हाय, हॅलो, नमस्कार. मी कीर्ती, मी माझ्या कीर्ती कोले या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आणि आमच्या लाडू पण खूप सारं स्वागत करतोय, होय ना? तर तुम्ही आता आमचा बारशाचा जो व्हिडिओ आहे, जो व्लॉग, तर तो बघितलाच असेल आणि खूप सारा प्रतिसाद भेटला आहे. काही सबस्क्रायबर्स पण वाढले, बरं वाटलं. जेव्हा असं मनात येतं की अरे काय यार, व्लॉग कोण बघत नाही आहे, काय नाही, बंद करूया व्लॉग करायचं, आणि तेव्हाच बरोबर असं काय होतं की म्हणजे थोडेफार एक चार पाच का होईना असे सबस्क्रायबर वाढतात. मग वाटतंय अरे हो, स्वामींची इच्छा असेल की करावं आपण, चा म्हणजे चालू ठेवावं व्लॉगिंग. तर करते मी. आणि जर तुम्हाला खरंच प्लीज नक्की तुम्हाला जर माझे व्लॉग्स आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला व्हिडिओला छान छान कमेंट करा. होय का नाही बोलू, होय का नाही? <laughs> तर आमच्या बोबडेचे छान असा एकच दात आलाय, जर दाखव बाळा. अरे बापले, पा घेतोय हाय बाबू, ई कर जरा दात दाखव तुझ्या. आमच्या बाळाचा इथे एकच दात आलाय बरं का. आता त्याला नवा महिना चालू आहे आणि एकच दात आलाय. जर दाखव पिलो, एक जर दाखव, ई कर, ई कर, ई कर, अच्छा ई कर, कर. पा घेतोय, पा घेतोय. आणि तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये आमच्या बाळाच्या छान छान खोडी ज्या काही आहेत त्या बघायला भेटणार आहेत आणि व्लॉग शेवटपर्यंत बघा. तर बघा मंडळी, आज आणलं होतं आम्ही चिकन. चिकन आमच्या आई आणि साहेब दोघंजणं खात नाहीत, खातोय बाबा आणि मी. तर मग इथं मी चिकन करायला घेतलं, त्याच्यासाठी अर्धा किलो चिकन स्वच्छ आधी धुवून घेतलं मी दोन तीन वेळा पाण्यानं. तर इथं काय प्रॉब्लेम होतो आहे की मा मीच फोन हातानं पकडते आहे आणि मीच शूट करते आहे, म्हणजे करते रे रेसिपी वगैरे मीच आणि शूट पण मीच करायचं, त्याच्यामुळे थोडंसं हालतं आहे. माझ्याकडे असं काही स्टँड वगैरे नाही आहे त्याच्यामुळे. तर इथं बघा चिकन स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यात एक तीन चार चमचे दही घातले. दही घेतल्यानंतर जे आपलं बघा पाच रुपयाचं पॅकेट भेटतं आहे आलं लसूण पेस्टचं, तर ते आलं लसूण पेस्ट घातली आहे. नंतर घातलं आहे कांदा लसूण मसाला, तर तुम्हाला जेवढा हवा तेवढा घाला. मी तीन चार चमचे होईल इतका कांदा लसूण मसाला घातला आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे, दोन चमचे मीठ घातले आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं.
व्यवस्थित. आणि त्याच्यात घातला आहे हा मटन मसाला आणि तोही छान, सॉरी चिकन मसाला चिकन मसाला घातला आहे, मला वाटतं एक चमचाभर असेल इतका. आणि ते सगळं मस्त एकजीव करायचं आणि एक दहा पंधरा मिनटासाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचं. त्याच्यानंतर आपण इथं मसाला तयार करून घेऊ चिकनसाठी. तर इथं मी खडे मसाले घेतलेत, तुम्हाला जे आवडतील ते खडे मसाले तुम्ही घेऊ शकता. तर बघा, मला जे आवडे आवडतात तेवढे खडे मसाले तुम्हाला इथे दिसत आहेत, तर तेवढे घेतलेत मी. त्याच्यानंतर इथे एक अख्खा टोमॅटो चिरून घेतला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, ओली कोथिंबीर घेतली आहे धुवून स्वच्छ. त्याच्यानंतर आल्याचे दोन चार काप टाकले त्याच्यामध्ये. तर त्याच्यानंतर जो आपण खडा मसाला घेतला आहे तो छान तडतडेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा. छान तडतडला की तोही जे आपण मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो वगैरे घेतला आहे त्याच्यात तोही मी मसाला घालून घ्यायचा. आणि नारळाचा अर्धा भाग होईल एवढं ओलं खोबरं मी आज बारीक काप करून घेतले आणि हे छान सगळी पेस्ट करून घेणार आहे. त्याच्यानंतर इथं बघा कुकर गरम करायसाठी ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे जेवढं लागेल तेवढं. आणि बघा कांदा थोडासा टाकून बघितला, तेल गरम झालं आहे का, तेल गरम झालं आहे मग आपण कांदा टाकायचा भाजायसाठी. तर इथं एक मोठा अख्खा कांदा बारीक चिरून मी बाहेर करायसाठी फोडणीसाठी टाकला आहे. तर तो छान व्यवस्थित भाजून घ्यायचा. बघा आता याच्यात काय असं वेगळं काही घालणार नाही आहे, कारण आपण ऑलरेडी चिकनमध्ये सगळं काही तिखट मीठ जे काही लागणार आहे पदार्थ ते सगळे घालून मॅरिनेट करायसाठी ठेवले. त्याच्यामुळे आपण इथं फक्त व्यवस्थित कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि कांदा छान भाजला की त्याच्यामध्ये आपण जे मॅरिनेट करायसाठी चिकन ठेवले ते चिकन त्या कुकरमध्ये फोडणीमध्ये घालायचं. तर बघा इथे मी घालून घेतलं आहे चिकन सगळं फोडणीमध्ये. तर ते व्यवस्थित सगळं तेलामध्ये फ्राय करून मिक्स करून ढवळून ठेवायचं एक दहा मिनटासाठी मंद आचेवर असं ठेवायचं, जेणेकरून कसं त्याला छान असं तेल सुटेल. त्याच्यासाठी आपण बघा त्याच्यावरती झाकण ठेवून, म्हणजे कुकरचं झाकण नाही लावायचं, सिट्टी नाही लावायचे, बस झाकण ठेवायचे त्याच्यावरती, जेणेकरून तेल सुटेल. आणि इथं बघा कुकरला छान असं म्हणजे आपल्या चिकनला छान असं तेल सुटले. आणि तेल सुटल्यानंतर आपण इथं गरम पाणी ॲड करायचं आहे, पण थंड पाणी नाही ॲड करायचं कोणत्याही पदार्थामध्ये, तर ते चव जाते, त्याच्यामुळे गरम पाणीच ॲड करायचं. आणि एक दोन तीन ग्लास होतील इतकं मी छोटाच कुकर असल्यामुळे पाणी घालून शिट्टी करायला ठेवले. इथं तीन चार शिट्टी केल्या आणि मी चिकनसोबत खायसाठी भाकरी केलीत बघा. आणि आपल्या इथे चिकन शिजले आणि इथे चिकन सुक्का करतो आहे. चिकन आमटी रेडी झाली आहे, जे आपण मसाला करून घेतला त्याच्यातले एक दोन पळी होईल, म्हणजे एक वाटीभर होईल इतका मसाला मसाला मी त्या आमटीमध्ये घालून घेतला आहे. त्यांच्यानंतर उरलेला मसाला इथं मी फोडणीमध्ये सेम जसे आपण चिकन शिजायला टाकताना फोडणी मारलेली तशीच फोडणी मारली. त्याच्यात बस थोडं थोडं तिखट, मीठ, हळद ॲड केली आहे. थोडासा चिकन मसाला ॲड केला आणि आपण जी मसाल्याची पेस्ट रेडी रेडी केली आहे ती पण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि ते छान ढवळून घ्यायचं. असं छान शिजलं की त्याच्यामध्ये ते आपण जे गाळून काढलेले चिकन आहे ते घालायचं. आणि इथं बघा आपली आमटी पण रेडी आहे आणि चिकन पण रेडी आहे. आणि हे केलेत मी झिंगे, झिंगे म्हणजे सुकट तुम्हाला माहिती असेल तर ते साहेबांसाठी आणि आईंसाठी केलेत मी. आमटी ते खातात, फक्त चिकन खातात. आणि इथं आपली थाळी रेडी आहे, या जेवायला सगळेजण. आणि दुसऱ्याच दिवशी मी इथं करते वडे. तर चिकन झाल्या झाल्या त्याच्यानंतर काही शूट केलं नाही, तर मग दुसऱ्या दिवशी मी करत होते वडे, ते हे थोडंसं शूट केलं आहे बघा. आणि हातानं फोन इकडं तिकडं अँगल करायचा म्हणजे सगळं तेल लावून फोन खराब होतो, त्याच्यामुळे एका साईडला मी फोन ठेवला होता आणि दाखवले तुम्हाला. ज्या छान असे, जर तुम्हाला ही वड्याची रेसिपी हवी असेल तर नक्की सांगा, नेक्स्ट टाईम पूर्ण रेसिपी मी तुम्हाला दाखवेन. पण हे वडे खायला खूप छान लागतात, कशासोबत पण खा. आणि जशी तशीच जरी चहासोबत किंवा तसे सुके जरी फक्त वडा खाल्ला तरी खूप छान लागतात. तर आम्ही भुर्जीसोबत खाल्ले होते दुसऱ्या दिवशी. तर बघा किती छान टमटमून फुगलेत बघा आणि मस्त झाले होते बरं का. आणि हा बघा आमचा पट्ट्या, दररोज त्याला मँगो लागतोच, तो काही मागत नाही सोडा, पण आम्ही जर खात असू तर तो लगेच ओरडायला चालू करतो, मला पण म्हणजे त्याला हवाच असतो तो मँगो. जर दिलं की आपल्या पण आपण असं छान खात बसतो एक, म्हणजे अर्धा तास त्याला बिझी होऊन जातोय बघा त्याच्या हातामध्ये एक बेस कापून दिल्यानंतर. आमरस पण दिल्यानंतर तो खातोयच भरपूर, पण हे असं त्याला दिल्यानंतर सवय लागते आपल्या आपण हातानं खायची. त्याच्यासाठी आम्ही काही ना काही त्याला म्हणजे जो तो व्यवस्थित खाऊ शकेल असं त्याच्या हातात काही ना काही देत असतो खायला. तर मँगो हे बेस्ट आहे, कारण अडकू शकत नाही काय नाही घशामध्ये, त्याच्यामुळे हे मँगो आम्ही जास्त त्याच्या हातामध्येच देतो खायला. तर इथं साहेब जायला निघाले पुण्याला.
ए ए
काय म्हणतात ना, साहेब आले आणि निघाले अशी सगळी व्यव अवस्था झालेली आहे.
तू कर म्वा.
दोन दिवसासाठी येतात आणि लगेच जातात.
तू कर
त्यांना मी नको म्हणते तरी पण त्यांचं काहीतरी शेतातलं काम होतं त्याच्यामुळे ते आले होते आणि गेले.
म्वा. तू कर तू कर तू कर म्वा.
आणि हा बघा कसला पा देतोय छान, तर दाखवू म्हटलं तुम्हाला.
कसं म्वा.
तर तो एक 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 गोष्ट लगेच शिकवेन तशी तो शिकत जातोय.
तू कर.
तर इथं त्याला सांगितलं मी पा दे तर देत होता. आणि इथं साहेब जायचे, त्यांचे धावपळ चालू होती इकडं तिकडं इकडं तिकडं, आणि शेवटी निघाले पुण्याला.
Bye bye.
तर आम्हाला काही जर न्यायचं काही नाव घेत नाही आहेत, बघू कधी जायचं. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.